सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर वटसिंधुराची कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणधन तेन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
बघा, जे उद्धव साहेब ठाकरेने दोन दिवस पूर्वी जे स्टेटमेंट दिलेला की एक है तो सेफ है, त्यांचं म्हणणं असं होता की मंदिर इकडे सेफ नाही. तर उद्धव साहेबाला आपण एवढंच सांगू इच्छितो की केंद्रामध्ये अजूनही हिंदुत्ववादी सरकार आहे आणि ते हिंदू समाजचं सर्व काय ऐकताय. जे काय जे समस्या असतील मंदिराची किंवा काही, ते संपूर्ण ताकदीने आपल्या बरोबर आहे केंद्र सरकार.
आप आपकी सर मंदिर ट्रस्ट से क्या बात हुई?
मराठीमध्ये सर सांगा, marathi प्रशासनाशी काय बातचीत झाली, काय सांगाल marathi?
मंदिर ट्रस्ट से आपकी क्या बात हुई?
मी आणि आमचे अध्यक्ष आशिष शेलारजी आणि विश्व हिंदू परिषदचे आणि बजरंग दलचे सर्व नेते स्वतः अश्विनी वैष्णव साहेबांशी बोलले. जे स्थानिक जे जनरल मॅनेजर आहे मीना साहेब त्याच्याशी बोलले. काल एक प्रतिनिधी मंडळ विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या रेल्वेचे सर्व अधिकाऱ्यांना भेटला होता विटीमध्ये आणि त्याने आज काल ने आजमध्ये सर्व पेपरची तपासणी करून आज स्टे ऑर्डर जारी केलेला आहे. आपण समजू शकता की कानूनमध्ये एक प्रोसेस असता, काय एक नोटीस झाला तर पूर्वी त्याने स्टे करावा लागता, नंतर ते तपासणी करून ते ऑर्डर कॅन्सल करता. आज हे फर्स्ट स्टेज पूर्ण झाली आहे. आता मंदिरचा काय होणार नाही, मंदिरमध्ये पूर्वीप्रमाणे आरती आणि धर्म आराधना सुरू राहणार आहे. असं आहे ते चर्चा मी त्या आता धार्मिकचा प्रश्न आहे, आस्थाचा प्रश्न आहे, त्यामध्ये राजनीतिक आणायची गरज नाही. आता ते स्टे झाला, आता कसा राजनीती करायची? तर मंदिरचा काय होणार नाही, मंदिर इथेच उभा राहणार आहे. आम्ही तुमच्या सर्वांसमोर ते विश्व हिंदू परिषदचे लोक आम्ही आणि जे कोणी मंदिर आस्था राखतात सर्वांना शब्द देतो. जे मंदिर जुने आहे त्या मंदिराचा काय होणार नाही. सर्व मंदिरचे वाचवण्यासाठी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि सर्व हिंदू समाज प्रयत्न करणार आणि प्रयत्न यशस्वी होणार आहे. हा जे सरकार आहे हा सरकार लोकांच्या ऐकता धार्मिक आम्ही स्वतः माननीय अश्विनी वैष्णव साहेबांशी बोललो, आमचे अध्यक्ष आशिष शेलारजी बोलले, विश्व हिंदू परिषदचे लोक बोलले, त्याने ते स्टे करून ते आदेश दिला. स्टे ऑर्डर पण माझ्याकडे आलेला आहे.
सर, स्टे ऑर्डर कायमस्वरूपी आहे की?
कायमस्वरूपीसाठी स्टे असणार आहे का? कारण याच्या अगोदर देखील स्टे ऑर्डर आली होती, पुन्हा एकदा रेल्वे प्रशासन.
पुणे कोडे स्टे ऑर्डर आली मला दाखवा, कधी आली मला माहीत नाही. आता माझ्या मान-, माहितीप्रमाणे फर्स्ट टाइम नोटीस इश्यू होला तर फर्स्ट टाइम स्टे झाला. आम्ही शब्द देतो हा मंदिराच्या विश्व हिंदू परिषदचे लोक, बजरंग दलचे लोक, आमचे आशिष शेलारजी स्वतः एकत्र होऊन शब्द देता हा मंदिरचा काय होणार आस्थाचा प्रश्न आहे. इथे मंदिर हजारो सेवक भाविक आता दर्शन घेता, पूजा करता. ते मंदिर अतिशय जुना मंदिर आहे, त्या मंदिरचा काय होणार नाही. धन्यवाद.